मी तुम्हाला चिकनपासून एक छान अशी पटकन होणारी रेसिपी दाखवणार आहे. माझी एक सबस्क्रायबर आहे, त्या मला म्हणाला की ताई मला प्लीज चिकनचं लोणचं बनवून द्याल का? तर म्हटलं ठीक आहे, आता बनवतेच आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा मी घेऊन येत आहे. त्यासाठी मी सर्वात आधी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. सर्व चिकन मी बोनलेस आहे आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करणार आहे आणि थोडी हळद ॲड करणार आहे आणि आपल्याला हे छान मिक्स करून एक अर्धा एक तासासाठी आपल्याला छान मुरत ठेवायचं आहे. तुम्हाला शक्य जितकं जास्त वेळासाठी ठेवता येईल तेवढं ठेवा, मी जास्त नाही, मी एक तासासाठीच ठेवणार आहे. चिकन लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत दोन चमचे धने, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीसोप, एक चमचा राई, पाव चमचे मेथ्या, थोडी दालचिनी, पाच ते सहा लवंगा, पाच ते सहा काळी मिरी आणि दोन ते तीन आपल्याला हिरव्या वेलची. असं आपल्याला घेऊन सगळं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातनं आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता एक तास झालेला आहे आणि आपण हे सर्व चिकन आता पॅनमध्ये टाकून चिकनचा पूर्ण ओलसरपणा काढून घेणार आहोत. आता हे बघा, आपण चिकनमध्ये जे काही ओलसरपणा होता, पाणी होतं, ते सर्व निघून गेलेलं आहे. आता आपण याला छान फ्राय करून घेणार आहोत. आपला मसाला पण छान असं जाडसर वाटून झालेला आहे. हे बघा, एका साईडला आपण त्याच कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आपण त्यात सगळे चिकनचे पीस सोडणार आहोत आणि छान तळून घेऊ. मीडियम फ्लेमवर मी हे छान तळून घेते. आपलं चिकन छान फ्राय झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. मी इथे आलं लसूण घेतलेलं आहे, क्रश करून घेतलेलं आहे, थोडं जाडसर. तुम्हाला पेस्ट हवी तर तुम्ही पेस्ट पण घालू शकता. आलं लसूण मी अर्धा किलो चिकनच्या हिशोबाने अंदाजे घेतलेला आहे. आलं लसूणचा कच्चेपणा गेला की मग आपण त्याच्यामध्ये एक एक करून सर्व मसाले ॲड करणार आहे. त्याच्यात मी लाल तिखट घालते, साधारण एक मोठा चमच लाल तिखट आहे, हळद आहे, मीठ आहे. लोणचं म्हटलं की मीठ थोडं जास्त ॲड करायचं. आणि हा आपण वाटलेला मसाला मी त्यात ॲड करते. अशा प्रकारे आपला लोणच्याचा मसाला तयार आहे. मी त्याच्यामध्ये चिकन ॲड करते आहे. आता आणि लोणचं म्हटलं की तेलही जास्त. बघा आपलं लोणचं तर रेडी पण झाले. आता याच्यामध्ये मला अजून दोन घटक ॲड करायचे की मग आपलं लोणचं पूर्णपणे तयार आहे खाण्यासाठी. दोन दिवस आपल्याला हे असंच मुरत ठेवायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही खायला घेऊ शकता. असं इन्स्टंटसुद्धा घेऊ शकता, नाही असं नाही, पण ते मुरल्यावर अजून छान चविष्ट लागतं. आलं लसूण क्रश केल्यामुळे त्याची चव अजून जास्त वाढणार आहे, कारण लसूण थोडा मोठा, आलं थोडं मोठं असल्यामुळे त्याची चव जास्त वाढते. आता मी आज चवीला थोडासा गूळ घातलेला आहे, नावाला अगदी. आणि आपण थोडंसं विनेगर ॲड करणार आहोत त्याच्यात, की आपलं लोणचं जरा जास्त दिवस टिकू शकेल. मी इथे विनेगर ॲड केलेलं आहे, तुम्ही इथे लिंबूसुद्धा पिळून टाकू शकता. असं आपलं झणझणीत छान चिकनचं लोणचं बनून तयार आहे. हे लोणचं तुम्ही तुम्ही चपाती, भाकरी, भात कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान असं हे लोणचं लागतं, चविष्ट एकदम. तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला आवडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असं हे आपलं चिकनचं लोणचं बनून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असल्यास मला कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.